नमस्कार, तर आज आपण बनवतोय एकदम हॉटेल स्टाईल palakpaneer. चला तर मग रेसिपी पाहूया. तर इथे मी एका कढईमध्ये 1 ते 1.5 तांब्या इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे पाणी छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण पालक घालून घेणार आहोत. तर इथे मी 1 गड्डी इतका पालक वापरलेला आहे, म्हणजेच 1 जुडी इतका पालक घेतलेला आहे आणि तो स्वच्छ करून धुवून मी या पाण्यामध्ये घालत आहे. हा छान आपल्याला बुडवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये, जेणेकरून तो छान शिजेल. आणि तसेच यामध्ये आता आपण काजू आणि बदाम घालून घेणार आहोत. काजू बदामाने भाजीला चवही छान येते आणि रंगही खूप छान येतो. तर हे आपल्याला खूप वेळ नाही, फक्त 2 ते 3 मिनिट इतकंच या पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनिटानंतर हा पालक छान शिजलेला आहे. आता हा आपण काढून घेणार आहोत आणि काढल्यानंतर हा आपल्याला थंड पाण्यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी थंड पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये हा सगळा पालक मी काढून घेते. चला तर मग, आणि हा पूर्णपणे व्यवस्थित थंड झाल्यानंतर हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि याची छान पेस्ट करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता पेस्ट करून आपली तयार आहे. मी ते एका भांड्यामध्ये काढून घेते. खूप सुंदर रंग आलेला आहे. आता या भाजीसाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी अर्धा कप इतकं दही घेतलेलं आहे. दही शक्यतो ताजंच वापरा, नाहीतर ते मग भाजीत फुटतं. इथे मसाल्यांमध्ये मी हळद, धणे पावडर, लाल तिखट, जिरे पावडर आणि काळी मिरी पावडर घातलेली आहे. तर हे छान आता आपण मिक्स करून घेऊया. हे सतत फेटून असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता छान मिक्स झालेला आहे आणि आपला भाजीसाठीचा मसाला तयार झालेला आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण पनीर घालणार आहोत. हे पनीर आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी 200 ग्रॅम इतकं पनीर वापरलेलं आहे आणि त्याच्या अशा क्यूब करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला तुमच्या आवडीनुसार हव्या त्या आकारात कापू शकता.
तर हे पनीर आपल्याला सगळ्या बाजूंनी असं छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता पनीर आपलं छान फ्राय करून झालेलं आहे. आता ते मी काढून घेते आणि याच तेलामध्ये आपण 2 चमचे इतकं बटर घालणार आहोत. आणि बटर थोडं वितळलं की यामध्ये आपण 1 छोटा चमचा इतकं जिरे घालणार आहोत, तसेच तमालपत्र, लाल सुक्या मिरच्या आणि इथे मी लसूण, आलं आणि मिरच्या छान बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत. आणि हे छान आपल्याला अगदी 25 ते 30 सेकंद इतकं फ्राय करून घ्यायचं आहे. हे फ्राय करून झाल्यानंतर मी यामध्ये 1 मोठा चमचा इतकं बेसन पीठ घातलेलं आहे. माफ करा, ती क्लिप माझ्याकडनं मिस झालेली आहे. आणि ते बेसन आपण छान 1 मिनिट परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी 2 कांदे छान बारीक चिरून घातलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून हा कांदा आपल्याला परतायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला घालून घेणार आहोत. आणि हा मसाला घालताना गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे, कारण यामध्ये दही आहे. आता हेही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा मसाला आपल्याला कमीत कमी 5 ते 7 मिनिट इतका परतून घ्यायचा आहे. एकदा मसाला घालून झाल्यानंतर तुम्ही गॅस मध्यम आचेवर करू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता मसाला आपला 5 ते 6 मिनिट छान परतून झालेला आहे, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आता आपण तयार करून घेतलेली पालकाची पेस्ट घालून घेणार आहोत. ही पेस्ट आपण छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा मिक्स करूया. आणि आता आपल्याला ही भाजी 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायची आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवा.
तर तुम्ही पाहू शकता इथे 7 मिनिट मी भाजी छान शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले पनीर, गरम मसाला आणि कसुरी मेथी घालून घेणार आहोत. हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि पनीर घातल्यानंतर आता पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिट ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि 2-3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजी तयार आहे. तर आपण आता भाजीसाठी तडका तयार करून घेऊया. तर तडक्यासाठी इथे मी 1 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 4 ते 5 इतक्या लसूण पाकळ्या छान बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि अर्धा छोटा चमचा इतकं लाल तिखट आपण यामध्ये घालणार आहोत. आणि हा तयार झालेला तडका आपण आपल्या भाजीवर घालून घेणार आहोत. आणि हे छान आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपला palakpaneer तयार आहे. इथे मी वरून मलाई घालत आहे, तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. आणि हे घ्या, तयार झाला आहे आपला हॉटेल स्टाईल palakpaneer. तर एकदा नक्की ट्राय करून पहा आणि ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.